पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पनवेल रेल्वे स्टेशन परिसरातून अपहरण झालेल्या 3 महिन्यांच्या बाळाची पनवेल शहर पोलिसांनी 24 तासात सुटका करत आरोपीला ताब्यात घेतले. 30 मे रोजी दुपारी 3 ते 3:30च्या सुमारास फिर्यादी या त्यांच्या 3 महिन्याच्या बाळाला झोपडीमध्ये घेऊन झोपलेल्या असताना शेजारी राहणाऱ्या रोशनी विनोद वाघेश्री वय 30 यांनी या बाळाचे अपहरण केले. या प्रकरणी पनवेल शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. या गुन्ह्याच्या तपासात बाळाला घेऊन एक महिला पुण्याच्या दिशेने जाणाऱ्या रेल्वेमध्ये बसताना दिसून आली. त्यानंतर पोलिसांनी 5 पथके तयार केली आणि त्यांना कर्जत, लोणावळा, दौंड, पुणे, पनवेल या ठिकाणी तपासासाठी पाठवले. आरोपी महिला पोलिसांना गुंगारा देण्यासाठी लोणावळा येथे उतरून पुन्हा पनवेलच्या दिशेने येणाऱ्या रेल्वेत बसल्याचे CCTV फुटेजमध्ये दिसून आले. त्यावरून पनवेल आणि आजूबाजूच्या परिसरात आरोपी आणि अपहरण झालेल्या बाळाचा पोलिसांनी तपास सुरू केला. यावेळी आरोपी महिला बाळासह कळंबोली सर्कल येथे भीक मागत असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पोलिसांच्या पथकाने आरोपीला ताब्यात घेतले आणि तिच्या ताब्यातून अपहरण झालेल्या बाळाची 24 तासाच्या आत सुटका केली. अपहरण झालेल्या बाळाला आईकडे सुखरूपपणे देण्यात आले. वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकाने ही यशस्वी कामगिरी केली.